नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना shlok dadus चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुम्हा सगळ्यांना कायम सुखी ठेवो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजचा व्हिडिओ असा आहे की आता वर्षातील शेवटची एकादशी आहे. तर एकादशी म्हणजे एकादशी ही गुरुवारी आहे, म्हणजेच की त्याच दिवशी मार्गशीर्ष महिन्यातील शेवटचा म्हणजेच की चौथा गुरुवार आहे आणि त्याच दिवशी एकादशी पण आहे. तर आपल्या घरातील जर एखादी व्यक्ती सतत आजारी असेल किंवा काही इडापिडा असेल घरातील व्यक्तींना किंवा सतत आपल्या घरामध्ये दारिद्र्य येत असेल किंवा पैशाच्या अडचणी निर्माण होत असतील तर त्यावेळेस काय करायचं आहे, एकादशी असल्यामुळे कुत्र्याला काही वस्तू खायला द्यायची आहेत, ज्यामुळे काय होईल की आपल्या घरातील इडापिडा म्हणा, आजारपण किंवा सतत दारिद्र्य येत असेल तर ह्या सगळ्या अडचणी दूर होण्यास मदत होते. तर अशा कोणत्या वस्तू आहेत आणि त्या वस्तू कोण खायला देऊ शकतं आणि कधी देऊ शकतं ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर एकादशीच्या दिवशी आपण ज्यावेळेस काळा कुत्रा असेल किंवा पांढरा कोणत्याही कुत्र्याला तुम्ही खायला देऊ शकता. आता कुत्रे आपण बघतच आहोत की श्री गुरुदेव दत्त यांच्या जो कोणता फोटो असतो त्या फोटोमध्ये चार कुत्रे असतात. तर ते जे चार कुत्रे असतात तर ते चार कुत्रे म्हणजेच की चार वेद असतात, म्हणजेच की ऋग्वेद, यजुर्वेद, सामवेद, अथर्ववेद असे चार वेद असतात. त्यामुळे आपण यापैकी कोणत्याही एका कुत्र्याला जरी खायला दिलं तर आपल्या घरातील म्हणा ज्या पण काय अडचणी आहेत त्या अडचणी दूर होण्यास मदत होते आणि आपल्या घरात जर सतत संकट येत असतील तर ते संकटे पण दूर होण्यास मदत होते. तर मग आता आपण गुरुवार असल्या कारणामुळे आणि एकादशी असल्या कारणामुळे तुम्ही कोणत्याही कुत्र्याला खायला देऊ शकता, म्हणजेच की पांढरा असेल किंवा काळा असेल, कोणताही तुमच्या जवळपास कुत्रा असेल तर त्या कुत्र्याला तुम्ही खायला देऊ शकता. तर मग काय खायला द्यायचं आहे, तर मग काय करायचं आहे, आता तुम्ही मग एक पोळी बनवायची आहे. पोळी म्हणजेच की चपाती बनवायची आहे आणि ती चपाती मग मीठ न टाकता चपाती बनवायची आहे आणि मग त्या चपातीला थोडंसं तूप लावायचं आहे आणि तुमच्याकडे मिठाई वगैरे असेल तर मग मिठाई त्या चपातीमध्ये म्हणजेच की पोळीमध्ये ठेवायची आहे थोडीशी आणि मग ती कुत्र्याला खायला द्यायची आहे. तर मग तुम्ही दररोज जरी चपाती कुत्र्याला खायला दिलात तरी हरकत नाही, पण आजच्या दिवशी म्हणजेच की एकादशी असल्यामुळे आपण दररोज शिळी चपाती वगैरे असेल तर मग आपल्या दारावरती जो कोणी कुत्रा येईल त्या कुत्र्याला आपण खायला देतोच, पण आजच्या दिवशी आवर्जून आपल्याला एक नवीन चपाती बनवायची आहे, जी की शिळी चपाती न देता नवीन चपाती बनवून ताजी चपाती बनवून मग कुत्र्याला खायला द्यायची आहे. म्हणजेच की कुत्रं हा खंडोबाचं वाहन असतं, त्यामुळं मग आपल्याला कुत्र्यालाही आजच्या दिवशी आवर्जून चपाती खायला द्यायची आहे. म्हणजेच काय होतं की आपल्या घरातील ज्या पण काय इडापिडा आहेत त्या इडापिडा दूर होण्यास मदत होते.
त्याचप्रमाणे काय करायचं आहे, आता ज्यांना चपाती वगैरे बनवणं शक्य होत नसेल तर मग त्या महिलांनी मग काय करायचं आहे की मग आता तुम्ही गुरुवार असल्या कारणामुळे तुम्ही जर तांदळाची खीर वगैरे बनवली असेल तर मग तुम्ही ती खीर पण तुम्ही एखाद्या कुत्र्याला खायला देऊ शकता. तर यामुळे काय होतं की आपल्या घरातील जे आपण काय सतत काय ना काय अडचणी येत असतील तर त्या अडचणी दूर होण्यास मदत होते. म्हणजे आता तुम्हाला चपाती शक्य झाली नसेल तर तुम्ही खीर वगैरे खायला देऊ शकता. आणि मग त्या अगोदर काय करायचं आहे, जी पण तुम्ही खीर बनवली आहे तर ती खीर कुत्र्याला अगोदर न देता मग काय करायचं आहे, जी तुम्ही माता लक्ष्मीची पूजा मांडली आहे तर त्या पूजेमध्ये अगोदर तुम्हाला खीर ठेवायची आहे थोडीशी. आणि मग माता लक्ष्मीला मग तुमची जी पण काही इच्छा आहे ती इच्छा मग माता लक्ष्मीला बोलायची आहे, सांगायची आहे. आता घरात एखादी व्यक्ती आजारी असेल तर त्याबद्दल सांगायचं आहे किंवा सतत घरात एखाद्या व्यक्तीला इडापिडा होते किंवा नजरबाधा असेल किंवा तुमच्या घरामध्ये पैसा वगैरे टिकून राहत नाही, जी पण इच्छा असेल ती इच्छा मग माता लक्ष्मीला सांगायची आहे. आणि मग त्यानंतर मग काय करायचं आहे, ती खीर घ्यायची आहे आणि मग तुमच्या तिथे जवळपास जो कोणता कुत्रा असेल त्या कुत्र्याला मग ती खीर खायला द्यायची आहे. आता ज्याप्रमाणे आपण आजच्या दिवशी म्हणजेच की आता हा शेवटचा गुरुवार असल्यामुळे, चौथा गुरुवार असल्यामुळे आणि एकादशी असल्यामुळे आपण इतर गुरुवारी तरी हळदीचं लेपन वगैरे करतोच उंबरट्याला, त्याचप्रमाणे मग आजच्या दिवशी पण आपल्याला आवर्जून करायचं आहे. आणि तुम्हाला शक्य होत असेल तर आंब्यांच्या पानांचं तोरण पण लावायचं आहे. आता ते आंब्यांच्या पानांचं तोरण कसं लावायचं आहे की 11 आंब्यांची पानं घ्यायची आहेत आणि पिवळ्या रंगाची 11 फुलं घ्यायची. आता पिवळ्या रंगाचं तुम्हाला कोणतंही फूल भेटू द्या, म्हणजेच की पिवळ्या रंगाचं नाही भेटलं तरी तुम्ही लाल रंगाचे पण फुलं घेऊ शकता, कारण की माता लक्ष्मीला सगळ्यात जास्त प्रिय लाल रंग असतो त्यामुळे. आणि हिरव्या रंगामध्ये नकारात्मकता शोषून घेण्याचं काम करते आणि मग माता लक्ष्मीला पण प्रिय असतात. मग ती पानं जी घेतली आहे आंब्याचे पानं, त्याचं एक पान घ्यायचं आहे, त्यामध्ये मग लाल किंवा पिवळ्या रंगाचं जे पण फुल असेल त्या पानांचं मग अशा पद्धतीने तोरण बनवायचं आहे. आणि हे तोरण मग सकाळीच आपल्याला दरवाजाला लावायचं आहे, ज्यामुळे काय होईल की आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीचा वास राहील आणि मग माता लक्ष्मी आपल्या घरातून कधीच काढता पाय घेणार नाही. कारण हे जे वर्ष आहे तर या महिन्यातील म्हणजेच की हा डिसेंबर महिना चालू आहे, आता पुढील जे वर्ष येईल 2025 त्या अगोदर म्हणजेच की ही शेवटची एकादशी आहे या महिन्यातील. त्यामुळं मग हा उपाय केल्यामुळे आपल्या घरातील ज्या पण काय अडचणी आहेत त्या अडचणी दूर होण्यास मदत होते. तर मग हा जो उपाय आहे तर तो उपाय कोण करू शकतं, तर हा उपाय घरातील महिला करू शकतात. आता महिलांना जर मासिक धर्म असेल तर मग त्यावेळेस काय करायचं, आता महिलांना जर मासिक धर्म असेल तर महिलांनी मग चौथ्या गुरुवार असल्यामुळे उद्यापन वगैरे करत नसतील तर मग त्या महिलांना मग हा उपाय करता येणार नाही. त्यावेळेस मग पुढील महिन्यात जी एकादशी येईल त्यावेळेस तुम्ही मग हा उपाय करू शकता किंवा तुम्ही ज्यावेळेस उद्यापन वगैरे करणार असाल पुढील महिन्यात जो गुरुवार येणार आहे त्या गुरुवारी त्या दिवशी पण तुम्ही हा उपाय केला तरी हरकत नाही. तर मग काय होईल की आता ज्या महिलांना एकादशीचा उपवास वगैरे असेल तर मग त्या महिलांनी काय करायचं आहे, जो पहिला गुरुवारी येईल पुढील महिन्यात त्यानंतर त्या पहिल्या गुरुवारी उद्यापन करायचं आहे. आणि ज्या महिलांना एकादशीचा उपवास वगैरे नाही तर त्या महिलांनी मग हा जो चौथाच गुरुवार आहे या दिवशी उद्यापन केला तरी हरकत नाही. आणि मग त्या दिवशी काय करायचं आहे की मग उपवास न सोडता दूध किंवा फलहार करायचा आहे आणि शुक्रवारी मग उपवास सोडायचा आहे. आता ज्यांना शक्य होत नाही त्या महिलांनी मग एक सुवासीन वगैरे जेवू घालायची आहे आणि ज्यांना शक्य होतं त्यांनी 5 किंवा 7 सुवासिनी जेवाय घातला तरी हरकत नाही. आणि हळदी कुंकू करायचं आहे आणि फळ वगैरे दान करायचं आहे महिलांना. तर म्हणजेच काय होतं की आपण किती सेवा करतो या म्हणजेच की या गोष्टीला जेवढं महत्त्व नाही तेवढं जास्त महत्त्व आहे की माता लक्ष्मी आपण किती मनोभावे भक्ती करतो. कारण माता लक्ष्मी आपण जी भक्ती करतो ती भक्तीची भुकेली असते, त्यामुळं माता लक्ष्मी फक्त आपली सेवा बघते. त्यामुळे मग हा जो गुरुवार आहे तर त्या दिवशी एकादशी असल्यामुळे तुम्ही आवर्जून हा उपाय करा आणि माता लक्ष्मीची सेवा करा, त्याचं फळ तुम्हाला नक्की मिळेल. आणि मग आजच्या दिवशी आपल्या दारावरती जी कोणी महिला किंवा मुलगी जी पण व्यक्ती येईल त्या व्यक्तीला रिकामं न पाठवता तुम्ही तुमच्याकडे जे पण काय असेल ते आवर्जून तुम्ही दान करा. कारण माता लक्ष्मी आपली परीक्षा घेण्यासाठी कोणत्या रूपामध्ये येईल ते सांगता येत नाही. त्यामुळे कोणालाही रिकाम्या हाताने न हाकलून देता जे पण काय असेल तुमच्याकडे ते द्यायचं आहे. तर मग आजचा व्हिडिओ हा इथे संपला. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजेच की इथून पुढं जे नवीन व्हिडिओ येतील त्याबद्दल तुम्हाला नोटिफिकेशन येईल आणि त्या व्हिडिओबद्दल तुम्हाला माहिती मिळेल. तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम महालक्ष्मी नमः हे लिहायला विसरू नका. धन्यवाद.